हाय हॅलो नमस्कार. आज आपण बघणार आहोत गावरान पद्धतीची भोपळ्याची पानं. तिकडे मिळतात का नाही माहीत नाही, तर आमच्याकडे भोपळ्याची पानं मिळतात. ह्याची भाजी करूया. बघूया ह्याला काही साहित्य लागते. तेल, मीठ. ह्यात मी तूर डाळ, थोडे तांदूळ आणि ओबडधोबड शेंगदाणे वाटलेले भिजत घातलेत. हिरवी मिरची, लसूण आणि हिंग. पानांचे असे नार असे काढून घ्यायचे सगळे. भाजी खूप छान लागते चवीलाही, एकदा करून बघा. ह्या दिवसातच ही पानं मिळतात. अशी कवळी कवळी पानं घ्यायची. आमच्याकडे काही शेतात वगैरे मिळतात. एकदा करून बघा की ह्याची चव कशी लागते. पाणी धुवून चिरायची, चिरून भाजी धुवायची नाही कधीच. भाजीशी बारीक चिरून घेऊया पाण्यात. ह्या शेपूची भाजी पण टाकतात, पण मी नुसतं ह्या पानांची भाजी करते. खूप छान लागते खायला. शेपूची पानं, मूग डाळ वगैरे असं घालून करतात. वेगवेगळ्या पद्धतीची ती भाजी आहे. आणि अशी पण एकदा बघा, थोडंसं तांदूळ, तुरीची डाळ आणि शेंगदाणे. भाजी चिरून झाली, आता भाजी करायला घेऊया. तर मिरची आणि लसूण वाटून घेऊया. लसूण जरा जास्तच वापरायचा ह्यात, भाजी चांगली लागते लसूण.
तेल टाकून कढीपत्ता, वाटण वाटलेलं वाटण घेते. एक दोन मिनटं छानसे परतून घेऊया. भाजी टाकून घेऊया. तुमच्याकडे जर काही भाजी मिळत असेल तर नक्की करून बघा. हे शेंगदाणे, डाळ आणि तांदूळ भिजत घातलेले. मीठ टाकूया चवीनुसार. भाजी चांगली परतून घेऊया. तर झाकून ठेवूया एक दोन मिनटं. आधी मध्ये बघायची भाजी म्हणजे काय नाही लागेल का नाही. चल जरा बघूया भाजी. तांदूळ वगैरे शिजत आलेत.
एकदम दमवर म्हणजे एकदम स्लो करून भाजी शिजवा, त्यात पाणी वगैरे लागत नाही. दोन मिनटं ठेवूया झाकून, शिजून घेऊया व्यवस्थित. चल भाजी झाली आपली, गॅस बंद करून घेऊया. ज्वारीची भाकरी करूया त्या भाजीबरोबर, खूप छान लागते ज्वारीची भाकरी त्याच्याबरोबर. तांदळाची पण छान लागते, मला ज्वारीची भाकरी करूया. लागेल तसं पाणी घ्या. जेवढं पीठ मळाल तेवढी भाकरी चांगली येते.
पाणी लावून घेऊया. भाकरीला लगेच पाणी लावायचं नाही, एक मिनटं टाक भाकरी टाकली ना मग पाणी लावायचं. भाकरी परतली आपली, बघा ही कशी व्यवस्थित पचली गेल्या. लगे लगे जर का पाणी लावलं तर भाकरी अशी अर्धी कच्चीच होते.
तर भाकरी बी झाली आपली भाजी. तर आपली भोपळीची भाजी आणि भाकरी तयार आहे. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.